इथे मी प्रशांतजींना नाश्ता करण्यासाठी बनवलेले आहेत पोहे. त्यांना पोहे खूप आवडतात. बाजूला चहा देखील ठेवलेला आहे, त्यांना गुळाचा चहा करायचा आहे. दूध पण तापून घेतलं आणि इथे पनीर पराठ्यांसाठी तयारी केलेली आहे. पनीर क्रश करून मी त्यात कांदा कापून, कोथिंबीर, हिरवी मिरची, लाल तिखट, थोडं आलं किसून टाकलं आणि हे बघा मस्तपैकी पनीर पराठे आणि दही. प्रतीक आणि त्याचा फ्रेंड त्यांना मी ब्रेकफास्ट देते. इथे पराठे गरमागरम चालू आहे. हाय निलेश.
Hello hello, hi aunty.
Nilesh पहिले पण होता माझ्या व्हिडिओमध्ये. जुनी गोष्ट आहे करीनाचं, जेव्हा आम्ही घर ताब्यात घेतलं होतं, 2 वर्ष झाले. आणि आपण
लास्ट इयर पण होतं ना गोवाला, याच्या बर्थडेला मी गेलो होतो तेव्हा व्हिडिओ पाठवला होता मी.
हो का?
हा,
आणि आपण इथं गेलो होतो ना, पुण्याचे गणपती दगडू हलवाई, तिघं जण नाही का गेलो होतो तेव्हा पण त्यात पण.
दगडूशेठ तुम्ही तेच 2023.
हो, तर निलेश आलेला आहे बँगलोरवरून ना, बँगलोरवरून आला सकाळी आणि ह्या दोघांचाच प्रतीकचा नाश्ता करून झाला. कैसे बने पराठे निलेश?
बहुत अच्छे बना आंटी.
टेस्टी बने, अच्छे लगे?
हेवी हो गया बस. हाँ, बहुत अच्छा बना.
<laughs> प्रतीक, तुला आवडले का?
मग ऑफकोर्स. कोण अपने पहचान में है क्या कोई?
त्याला? अरे मग का बरं
नाही नाही, आपले रिलेटिव्ह आहे का?
नाही का बस?
हा मग ठीक आहे. माझ्या कशाला माझ्या मित्राचं जीवन मी उगाच हे कर.
ए पागल नहीं रे, मैं अच्छी ढूंढूंगी. चलेगी क्या?
हाय गाईस, सर
आप बताओ आंटी, चलो.
हाँ मैं
मला बघून तुम्हाला कळलंच असेल की again I am going somewhere. अजून आमचा काही प्लॅन नाही, आधी तर साईटवर चाललोय, पण त्याच्यानंतर बघू कुठेतरी जाऊ. मम्मी तुझ्या फोनमध्ये मी बिलकुल चांगला नाही दिसत आहे. Bye bye.
तू पण.
हो गया ना, ठीक है ना आंटी?
हा हो गया हो गया.
Hello everyone, good morning all. आपल्या सुपरमॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि मी ज्या पद्धतीने तुमचं स्वागत करते, तुम्ही मला माझी हेल्थ अपडेट तुम्हाला कळून गेली असेल की मी बेटर फील करते. आणि तुम्ही बघू शकता इथे एवढी सगळी भांडी, ही भांडी फक्त चहाची आणि नाश्ता पाण्याची आहे. प्रशांतजींना गुळाचा चहा मी प्यायला नाही पाहिजे असं खूप सगळ्या मैत्रिणींनी सांगितलं, पण मी थोडासा पिला. त्याच्यानंतर प्रशांतजींना पोहे केले आणि प्रतीकला आणि निलेशला पनीर पराठे केले. हो, मला खूप मैत्रिणींनी सांगितलं की तू पनीर खाऊ नको, तर मी पनीर नाही खाणार आहे. परंतु त्यांना सगळ्यांना घाई होती, जायचं होतं कुठे कुठे, म्हणून मी आधी त्यांना सगळ्यांना नाश्ता वगैरे दिला आणि ते गेले. मग मी भांडी वगैरे घासून घेतली, कारण घर झाडायचं म्हणजे मग कोणी नसलं म्हणजे व्यवस्थित आपल्याला काने कोपरे स्वच्छ झाडून घेता येतात. तर आता भांडी वगैरे मी घासली, इथे क्लिअर केलं सगळं. आता घरं झाडून पुसून घेईल आणि नंतर मग आंघोळ करेल आणि नंतर देवांची पूजा करेल. काय विलाज आहे आता त्याला, <laughs> घरातले कामं केल्याशिवाय नाही आपण करू शकत. मला आंघोळीच्या आधीच ही सगळी कामं करायला आवडतं, त्याच्यामुळे मी सगळे कामं करून घेते आणि नंतर आंघोळ करते. तर चला आता घरांना झाडू मारून पुसून घे.
मला काण्याकोपऱ्याची स्वच्छता करायला खूप आवडते. बऱ्याचदा सकाळी प्रशांतजी घरात असतात, मग त्यांच्यासमोर तर हे काही करू नाही शकत, खूप आरडाओरडा सुरू होतो. तर मग आता ते लोक घरात कोणी नाही आहे, तर मी ॲज ऑलवेज माझे सोफे सरकवलेले आहे आणि त्यांच्या खाली घाण निघतेच, पण त्यांना ही घाण खूप नाही वाटत आणि मला ही घाण खूप वाटते. तर आता हेही मी क्लीन करून घेते. आता जस्ट माझे शिवलीलामृतचा आज 5वा आणि 6वा अध्याय होता, वाचन करून झालं. आणि श्रावण महिन्याची महती आपल्या धर्मामध्ये खूप आहे, खूप पवित्र महिना आहे हा, आपल्याला सगळ्यांना याची कल्पना आहे. आणि ह्या महिन्यामध्ये होता होईल शक्य होईल तेवढे देवदेव करायचे असतात, त्याचं खूप पुण्य मिळतं आपल्याला आणि आपल्या सगळ्यांचे तेच प्रयत्न असतात. व्रत वैकल्य करण्याचा असा पवित्र असा हा महिना आहे. मी पण सुद्धा अशा ह्या पवित्र दिवसांमध्ये जेव्हा आपलं लक्ष एखाद्या अशा काही गोष्टींकडे जातं की जे बघून खरंच खूप वाईट वाटतं. आता social media म्हटल्यानंतर सोशल मीडियावर सगळीकडे काय चालू आहे मला तुम्हाला वेगळं असं सांगण्याची गरज नाही. काल परवा एक असाच व्हिडिओ मी जेवण करताना काहीतरी मोबाईलवर लावून देते, तर म्हणजे बघत असते काही काही व्हिडिओज. तर एक सिनियर लेडीज होत्या, त्यांचा व्हिडिओ होता आणि त्यांचं म्हणणं असं होतं की आवरा बुवा ह्या बायकांना कोणीतरी. तर तो व्हिडिओ मी पूर्ण पाहिला, त्यांचं म्हणणं ऐकून घेतलं. तर त्यांचं म्हणणं त्या एकदम चांगल्या शब्दात सांगत होत्या की तुम्हाला नाचण्याचा आवड आहे, छंद आहे, ते तुम्ही तुमच्या परिवारापुरतं करा किंवा मग एखाद्या ग्रुपपुरतं करा. कशा पद्धतीने बायका नाचताय, अंग हलवताय वगैरे, कसे हावभाव करताय वेडे वाकडे. आणि तेव्हा असंही म्हणत होत्या की त्यांना त्यांचे घरचे पुरुष आवरत का नसेल, कोणी रोखत का नसेल. आणि डान्स करणं, नाचणं वाईट आहे मी असं मुळीच म्हणणार नाही, ती एक कला आहे, त्याला आपण एका कलेच्या याच्यानेच बघितलं आहे, बघितलं पाहिजे. परंतु तो कसा करताय, कशा पद्धतीने करताय, हे सुद्धा खूप मॅटर करतं. आणि तर त्यांचा तो व्हिडिओ खरोखर विचार करण्यासारखा होता, कारण की असं आज पण चुकून मी ना आपण एखादं काही बघत असलो आणि आपण एखाद्या कामात आपण बिझी राहिलो की ते संपल्यानंतर दुसरं काहीतरी लागून जातं. तर एका असं लेडीजचं लाईव्ह लागून गेलं होतं माझ्या मोबाईलवर. तर ती कोण होती, कोणाबद्दल बोलत होती ते काय मी सांगणार नाही, परंतु मी म्हणजे ती बाई, ती जी स्त्री होती, इतके वाईट शब्द म्हणजे अक्षरशः ती शिव्या देत होती आणि त्या पण इतक्या घाणेरड्या की मी त्या सांगूसुद्धा शकत नाही लाईव्हला येऊन. तर मला एवढं वाईट वाटत होतं की म्हणजे खरोखर अधोगतीच्या मार्गाकडे आपण म्हणतो ना, तसंच काहीतरी म्हणावं लागेल. पण मला असं वाटतं की ह्या ज्या कोणी बायका असं काही करतात, शिव्या वगैरे ऑनलाईन येऊन, लाईव्हला येऊन, त्यांना म्हणजे असं काही कळत कसं नसेल किंवा मग समजा आपण म्हणतो ना विनाश काळे विक्रीत बुद्धी, एखाद्या व्यक्तीची बुद्धी काय म्हणतो आपण, ती भरसटली बुवा, बुद्धी खराब झाली आणि त्याला नाही सुचत ती व्यक्ती काय करते, तर त्यावेळेस आपल्या आजूबाजू लोकं असतात ना, आपला लाईफ पार्टनर असतो, आपण जन्माला घातलेली मुलं असता, आईवडील असता, भाऊ बहिणी असता, मित्रपरिवार असतो, कोणी तर असतं, नातेवाईक असता. तर मग कोणीतरी तरी ह्या लोकांना सांगितलं पाहिजे की बाई तू हे काय करते, social media हा असा प्लॅटफॉर्म आहे, तर तू काय चालवलंय बुवा हे, असं सांगितलं पाहिजे कोणीतरी. कोणी नसेल का बुवा या बायकांना सांगणारं? म्हणजे त्या बाईच्या शिवाय ऐकून इतकी मी घाईपाई मोबाईलपर्यंत पोचली आणि पटकन ते चेंज केलं. म्हणजे त्या बाईने लाईव्हची सुरुवातच एकदम घाणेरड्या शिव्यांनी केली, तर खूप मला वाईट वाटलं. आणि मी देवाचं वाचल्या वाचल्या हे बोलायला लागले. अजून मी चेअरवरच बसली आहे, कारण शेवटी ग्रंथांमध्ये कर्म, कर्मफल ह्या सगळ्या गोष्टी येतच असेल. आणि माझ्या चेहऱ्यावरून तुम्ही जर बघत असाल तर मी हो ग्रंथ वाचता वाचता काय करणार आता, नाही कंट्रोल होत, मी खूप मोठ्याने रडायला लागली. मध्येच 2 मिनिटाचा पॉज घेऊन सहावा जो सीमंतिनीची कथा जी आहे शिवलीलामृतमध्ये, की तिचा नवरा चित्रांगद कसा परत येतो ना जिवंत होऊन, तर ते देवाचं वाचता वाचताही मन आहे ते इतकं चंचल आहे की ते भरकटतंच. वास्तविक वाचताना आपण इतकं एकाग्रतेने वाचलं पाहिजे की ते भरकटलं नाही पाहिजे. पण जसेच ते वाक्य वाचले की सेकंदासाठी मनामध्ये नाही का की असं काहीतरी होईल का भगवंता चमत्कार, की माझा भाऊ पण कुठून तरी परत येईल, असा विचार डोक्यात आला. आणि मग वाचता वाचताच मला खूप रडायला आलं. मी 2 मिनटं थांबली, रडली, म्हणून माझा चेहरा असा दिसतोय. आणि वाचून झाल्यानंतर लगेच तुमच्याबरोबर हे शेअर केलं, कारण की खरोखर खूप वाईट आहे. म्हणजे जग कुठल्या दिशेने चाललंय हे कुठेतरी थांबलं पाहिजे, कोणीतरी आवर घातला पाहिजे ह्या चुकीच्या गोष्टींना. हे तर मी एक एक्झाम्पल दिलं, असे हजारो गोष्टी वाईट social media वर घडताय, आपण बघतोय. प्रशांतजी लिफ्टजवळ उभं राहून काहीतरी मला सांगत होते आणि त्यांनी बाहेरून बऱ्याचशा वस्तू आणल्या होत्या. त्यांना खूप आवडतं भाज्या वगैरे घेणं. मी तुम्हाला मागे पण शेअर केलेलं आहे तुमच्याबरोबर. दूध, दही ते पण घेऊन आले. तर मी जेवणाबरोबर ताक घ्यायला लागले. म्हणजे जेवणाबरोबर नाही घेत, पण दिवसातून 1-2 ग्लास मी ताक पिते, कारण तुमच्यापैकी बऱ्याच जणींनी सांगितलं आणि thank you so much for that. आणि प्रशांतजींना कधी कुठे जर भाज्या दिसल्या छान तर ते आवर्जून भाज्या घेणार म्हणजे घेणार, जी की खूप चांगली गोष्ट आहे. परंतु मी एक नोटीस केलं, माझ्याकडे पालेभाज्या बनतात पण त्या कोरड्याच बनतात. मग ती शेपू असो, मेथी असो, पालक असो. हे बघा दही इतकं छान मस्त, खूप महाग आहे दही ते, 200 की 250 रुपये किलो, जसं की मी मागच्या व्हिडिओत पण सांगितलं. पण खूप मस्त असतं, एकदम घट्ट चक्क्यासारखं. डेअरीमधून त्यांनी दहीसुद्धा आणलं माझ्यासाठी. किचनमध्ये ना एवढाही काही छोटा नाही आहे बऱ्यापैकी, पण सामान जास्त असल्यामुळे दोन्ही साईडचे प्लॅटफॉर्म भरलेले दिसतात. तर त्यांनी छान अशी मस्तपैकी हे बघा मेथीची भाजी, फ्लावर, कांदे, त्यानंतर भेंडी, हिरव्या मिरच्या सगळं आणलं होतं. गेले कित्येक वर्षापासून प्रशांतजी रोज लिंबू घेतात म्हणजे घेतात.
सकाळी ग्रीन टीमध्ये मला या अनेक मैत्रिणींनी सांगितलं की जेवणामध्ये लिंबू घे आणि लिंबू खरंच घ्यायलाच पाहिजे, कारण की त्याच्यामध्ये विटामिन सी असतं, जे की आपल्या ओव्हरऑल हेल्थसाठी खूप चांगलं असतं. आता इथे मेथीची भाजी आणि कोथिंबीर मी लगेच निवडून घेणार आहे. पालेभाज्या मी कधीच न निवडता फ्रीजमध्ये ठेवत नाही, निवडून व्यवस्थित असं उपरणं आहे माझ्याकडे, किंवा मग कधी डब्यामध्ये लगेच करायच्या असतील तर अशा निवडून वगैरेच ठेवते. तर इथे मी आता मेथी आणि कोथिंबीर निवडून घेणार आहे. रात्री मी मूग भिजवले होते आणि माझ्याकडे नेहमीच मूग असतं बघा भिजलेले, पण आता काही मैत्रिणींचं म्हणणं असं, मैत्रीण नाही, बऱ्याच मैत्रिणींनी मला कमेंट केले होते की डॉक्टर अनघा कुलकर्णी यांचा व्हिडिओ बघा. तर मी आता तुम्ही बऱ्याच जणींनी सांगितल्यामुळे बघितला, पण त्यांचं म्हणणं की मूग पण नाही खायला पाहिजे. तर ठीक आहे, हे मूग इतरांना काम येईल. तर किती छान मोड आले बघा, किती मस्त मोड आले ह्या मुगाला, तुम्ही बघू शकता. Hello everyone, good morning. आज आहे गुरुवार, तर गुरुवारच्या सुद्धा तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि Shravan mahina चालू आहे आणि बऱ्याचदा बघा गुरुवारी माझे प्रयत्न असतात की स्वामी चरित्राचं वाचन करणं. आता माझं शिवलीलामृतचं पारायण तर चालूच आहे, 2 अध्याय त्याचे मी वाचते, ते अर्धा तासामध्ये होऊन जातात वाचून. खूप मोठा अध्याय असला आणि शांततेने वाचला तर 45 मिनिटं लागतात, पाऊण तास लागतात. तर आजही माझे हेच प्रयत्न असणार आहे की संध्याकाळी मी स्वामी चरित्राचं देखील पारायण करणार आहे. हा संध्याकाळचा विषय झाला, आत्ताशी तर दिवसाची सुरुवात झालेली आहे. आणि प्रशांतजींनी मी उठायच्या आधीच कांदा बटाट्याची भाजी केली आणि मला इतका छान वास येत होता, मला वाटलं हे काय बनवताय. आणि मग मी उठल्यावर त्यांनी मला सांगितलं की मी तुझ्या आई ज्या पद्धतीने बनवते ना कांदा बटाट्याची भाजी, तर तशी बनवली, मला फक्त तू गरम पोळ्या करून दे. पण त्याच्याकडून पाणी कमी झालं तर लाल मिरचीची कांदा बटाट्याची भाजी त्यांनी केली. मला अशी बघून अक्षरशः खायची इच्छा झाली, परंतु मी म्हटलं नाही नाही, लगेच तिच्या रंगावरूनच कळत होतं की तिच्यात भरपूर मिरची आहे आणि आता मिरची कमी करायचं ठरवलं आहे. तर मग मी त्यांना जायचं होतं, तर मग त्यांना गरम गरम 2 पोळ्या करून दिल्या, त्यांनी नाश्ता केला आणि मग ते गेले. तर मी आता भांडी वगैरे घासून घेतली, मी तुम्हाला दाखवते त्यांनी केलेली भाजी कशी येते. त्यांच्याकडून ना पाणी कमी झालं भाजीला, म्हणजे त्यांना कशी पातळ भाजी आवडते, पण मग त्यातला रस्सा वगैरे त्यांनी खाऊन घेतला, ही उरलेली भाजी. आणि हो, या कढईचं कोटिंग गेलं आहे, मी नाही वापरत शक्यतो, आता टाळते बऱ्याचदा, पण त्यांनी ती वापरली, तर आता ही उरली त्यांचं खाऊन ही भाजी. आणि माझं चालू आहे घर पुसायचे कामं. हो, बऱ्याच मैत्रिणी बोलल्या की घर कामाला बाई लाव आणि तू योगा कर, क्लासेस कर. हे बघा नाश्त्याची भांडी देखील घासून घेतली. तर आणि आमचं जे हे हायर कंपनीचं फ्रीज आहे ना, मागे एक दोन मैत्रिणींनी कमेंट केले होते की ते दाखवावं. हे बघा, हे डबल डोअरचं फ्रीज आहे. परंतु झालं काय, जसं हे फ्रीज घेतलं आहे ना तसं मला फ्रीज उघडल्यानंतर त्याच्यामधनं स्मेल येतो.
जनरली येतो फ्रीजमध्ये स्मेल, I know, but माझं जे पहिलं फ्रीज होतं बघा LGचं, 15 वर्ष मी ते वापरलं. काही मैत्रिणी म्हटल्यासुद्धा होता फ्रीजवर मी जेव्हा व्हिडिओ केला की बदल, बिचारं चांगलं काम करत होतं, परंतु ते आम्ही बदललं आणि हे घेतलं. परंतु हे कंपनीचा माणूस येऊनच त्याचं टेम्परेचर सेट करून गेलेलं आहे. पण जसं घेतलं तसं त्याच्यामधून स्मेल येतो आणि जनरली वस्तू आपल्या किती दिवस टिकता आपल्याला अंदाज असतो, याच्यामध्ये वस्तू पण खराब होता. पण मग ते राहूनच गेलं हैदराबादला कंपनीला कॉन्टॅक्ट करणं. मग आत्ता आम्ही कंपनीला कॉन्टॅक्ट केलं आणि तर मग आता हायर कंपनीचा माणूस येतोय, त्याचा फोन आला की तो येतोय बघायला. त्यांनी मला विचारलं की काय प्रॉब्लेम आहे, मी सांगितलं की वस्तू खराब होत्या. असं नाही की शिजवलेलं अन्नच खराब होतं, कच्च्या भाज्या पण. इव्हन कालच मी पालक काढली फ्रीजमधून, अर्ध्याला वर सडलेली होती, जबकी ठेवून 2 दिवसही झालेले नव्हते. कुक केलेला स्वयंपाक तर आपण एवढं ठेवतच नाही, लई झालं तर कालचं आज ठेवतो, आज नाही वापरण्यात आलं तर आपण रात्री फेकून देतो नाही का, ते काय एवढं आपण पडू देत नाही फ्रीजमध्ये, मी तरी नाही पडू देत. परंतु जसं मी फ्रीजमध्ये पनीर ठेवलं होतं, ते खराब झालं, म्हणजे त्याची एक्सपायरी डेट आली नव्हती तरी पण ते खराब होऊन गेलं. पाण्यामध्ये ठेवलं होतं, पाण्यामध्ये आपण अर्ध वापरल्यानंतर अर्ध पाण्यामध्ये ठेवतो ना, तर ते पनीर खराब झालं होतं. तर म्हणून मग आम्ही आता कंपनीच्या पर्सनला बोलवलं आहे, तो येतोय. माझी आंघोळ वगैरे झाली, आता मी देवाची पूजा करून घेते. त्याने मला टेम्परेचर विचारलं, मी सगळे सांगितलं त्याला. मग तो बोलला टेम्परेचर तर बरोबर आहे. मग म्हटलं माहीत नाही मग का वस्तूंचा स्मेलही येतो उघडल्या उघडल्या, जबकी डब्बे बंद, असं नाही की मी उघडं ठेवते, सगळे डब्बे बंद असतात त्याच्यामध्ये, तरीसुद्धा स्मेल येतो म्हणे. मग तो म्हणे ठीक आहे मी आलो, तर तो येतोय आता, बघू आता आल्यानंतर काय सांगेल. हे बघा आता मी क्लीन नाही केलेलं आहे, इथे आल्यापासून क्लीन नाही केलं आहे, असं मी असं का म्हणत नाही. आता ते दुधाचं पातेलं आहे फक्त, बाकी तर सगळं असं प्लास्टिकच्या डब्यांमध्ये वगैरे असतं. आणि आता वस्तू त्यात खराब होता ना, म्हणून मी खूप त्यात सामान ठेवलेलंही नाही, तुम्ही बघू शकता. उगाचच खराब होता मग कशाला ठेवायचं, तर मी ठेवलेलंच नाही आहे. बघू आता ते पर्सन काय म्हणतील. हो, इकडे माझा किराणा ठेवलेला असतोय बघा अशा पद्धतीने, म्हणजे रवा, मैदा, ज्यांना कीड वगैरे लागते अशा प्रकारे हे सगळे माझ्या इथे ठेवलेले. हे पण फ्रीजरच आहे, पण याला आपण ॲज अ फ्रीज पण यूज करू शकतो. तर याला मी ॲज अ फ्रीज यूज करते, त्याची तशी त्याची सिस्टीमच आहे. तर इथं सगळा किराणा आहे आणि फक्त खालचा हा जो सेक्शन आहे ना, हा आम्ही ॲज अ फ्रीजर म्हणून यूज करतो. वरती आईस ट्रेमध्ये आईस लावलेला असतो आणि ते प्रतीक सकाळी तो आईस लावतो चेहऱ्याला, तर त्याचं ते ॲमेझॉनवरून घेतलेलं. बस याचा फक्त आम्ही ॲज अ फ्रीजर उपयोग करतो. तर बघू आता कंपनी पर्सन आल्यानंतर.
ये दोनों में कंप्लेंट नहीं है, खाली इसमें ही है।
नहीं, मतलब वहाँ कुछ ऐसा रखती नहीं ना कि कुछ समझ में आ जाए कि खराब हो रहा है. नीचे तो फ्रीजर में कुछ भी नहीं है, ऊपर है तो वो ग्रॉसरी है.
मतलब काला पड़ा था कि सूख गया था ऐसा?
सड़ गया था.
सड़ गया था, तो मतलब कूलिंग ज़्यादा हो रहा है उसका।
हाँ.
जैसे पनीर भी मैंने मतलब काफ़ी बार जैसे हम आधा यूज़ करके आधा मैंने पानी में रखा हुआ था डब्बे में बंद करके।
सबसे पहले मैडम आप जो सब्जी रखते हैं ना, नीचे <clears throat> नीचे ड्रम रखना है।
हाँ।
सब्जी नीचे ड्रम रखना है, फल ऊपर रखना है, जो दूध दही पनीर चीज़ वगैरह आपको यहाँ पर रखना है।
अच्छा। हाँ। हाँ।
ये फ्लेक्सी बॉक्स है ना, इसमें रखना है।
हाँ। अच्छा।
तो पनीर आप कहाँ रखती हैं?
वही आप क्या बता रहे।
यहाँ पे रखते हैं ना।
हाँ हाँ, मैंने आधा यूज़ करके आधा डब्बे में पानी के अंदर रखा था, जो मैं हमेशा से रखती आई हूँ, तो वो भी ऐसे मेल्ट हो गया था, ख़राब हो गया था।
हिल रहा है ऊपर।
डे वन से मैं ये चीज़ें नोटिस कर रही हूँ, क्योंकि मेरा जो पुराना फ्रिज था ना, LG का था और वो मैं 15 ईयर्स से यूज़ कर रही थी। तो मैं तुरंत वो डिफरेंस मैं नोटिस करने लगी कि जैसे ही खोलो।
मैडम पहले वाले फ्रिज में इसमें फ़र्क है, ऐसा सेंसर वाले हैं, ये जो टेम्परेचर दिया और टेम्परेचर मेंटेन के बाद तुरंत कट ऑफ कर देते हैं, बंद चालू बंद हो जाते हैं पूरा।
हाँ हाँ।
पहले कैसे मैकेनिकल थे वो चलते रहते थे, इसमें ऐसा सेविंग एनर्जी वाले हैं ना सब फ्रिज, जैसे इनका टेम्परेचर प्लस 5 डिग्री हो गया कट ऑफ, ऐसा रहता है।
हाँ। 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 हाँ।
बाकी आपका जो स्मेल का प्रॉब्लम है थोड़ा सा आपको
हाँ। स्मेल का, और स्मेल का भी जाने दीजिए, बट चीज़ें ख़राब होती है ना, वो मेन है ना। फ्रिज हम क्यों लेते हैं? सब्जियां ख़राब होती है, कुछ भी जैसे रखो तो ख़राब हो जाता है जल्दी।
कितना दिन टिकता है सब्जी?
2-3 दिन। जो मतलब मैं अनकुक सब्जी की बात कर रही हूँ।
हाँ हाँ, वो कच्ची कच्ची सब्जी है ना।
हाँ, लेफी लीव्स जो होते हैं।
अभी मैं मैनुअल रख रहा हूँ, 3 पे रख रहा हूँ, ठीक है। ये 5 रहने दीजिए, ये -18 रखिए, ऑटो मत कीजिए, मैनुअल रख रहा हूँ।
हाँ हाँ। हाँ। हाँ।
टेम्परेचर थोड़ा बढ़ा दिया हूँ इधर का, ठीक है।
हाँ। हाँ।
बाकी ये सब सेम है।
हम्म।
अगर इस ये टेम्परेचर में भी अगर आपका ख़राब हो रहा है तो फिर मैंने डायरेक्ट कॉल करना, फिर इसका एक पार्ट चेंज करना पड़ेगा।
हाँ। अच्छा।
तो दिखा तो नहीं रहा मेरे को प्रॉब्लम, तो नॉर्मल दिखा रहा है, लेकिन आपके अकॉर्डिंग मैंने टेम्परेचर बढ़ाया है।
हाँ। हम्म। हाँ।
टेम्परेचर भी नॉर्मल है, ऐसा टेम्परेचर ये नहीं है, लेकिन आप जैसे बोल रहे हैं ना ये हो जा रहा है सब्जी, तो इसके हिसाब से थोड़ा सा टेम्परेचर मैं बढ़ा दिया हूँ।
हम्म हम्म। हाँ। हाँ। हाँ।
और अगर आपको लगे कि जैसे पहले तो 4 दिन में काला पड़ रहा था, अभी 2 दिन में ही काला पड़ रहा है, तो फिर आप इसको 6 कर देना, जो 3 किया ना उसको 6 कर देना।
हाँ। अच्छा। ओके।
हाँ, थोड़ा सा क्या अभी कैसे बारिश का सीज़न चल रहा है, तो समर सीजन के हिसाब से अपने को टेम्परेचर अप डाउन करना पड़ता है इसमें।
हम्म, हाँ। ओके।
ऐसा है।
हम्म हम्म।
अभी आप ऑटो में तो कर दिए, ऑटो में क्या होता है, कभी कभी इधर का सामान अलग है, इधर का अलग है, इधर का अलग है।
हाँ। हाँ।
अब ये सेंसर कौन सा सामान एक्सेप्ट करेगा उसके हिसाब से टेम्परेचर छोड़ देगा, इसके लिए आप मैनुअल पर रखिए।
हम्म। ओके।
ऐसा अभी आप दूसरा सामान नहीं खराब हो रहा है, खाली जो पत्ते वाली सब्जी है वो खराब हो रहा है।
हम्म। नहीं नहीं, जैसे मैंने बोला ना पनीर जैसे वो खराब हुआ, उसके बाद मैंने क्रश किया हुआ पराठों के लिए पनीर क्रश करके रखा था ना, आज यूज कर लिया, बचा हुआ कल करूंगी, तो वो ऐसे स्टिकी हो गया, स्मेल आने लगा।
हाँ देखो, पनीर के लिए मैडम माइनस डिग्री होना चाहिए।
हम्म।
अभी अपन रख रहे हैं प्लस डिग्री में, तो पनीर वगैरह आप ज़्यादा करके फ्रीजर में रखिए।
हाँ. अच्छा, नहीं, आप सही पॉइंट बता रहे होंगे, बट जैसे मेरा भी अभी एक्सपीरियंस है, जैसे जब से शादी हुई इन सब चीज़ों के बारे में मैं नोटिस कर रही हूँ.
हाँ, वो मैं समझ गया, आप हमसे ज़्यादा हैं, हम भी समझ।
तो ये, हाँ, तो जब से मैंने ये फ्रिज आया ना, डे वन से मैंने वो रियलाइज़ किया कि खोलो तो जैसे कुछ पहले मैं चीज़ें ओपन रखती थी, हम इतना का ढक कर रख दिया कि रात में फिर निकालना है, तो बहुत ज़्यादा स्मेल, फिर वो अवॉइड करने के लिए मैं पूरा डब्बों में पैक ढक्कन लगा के वगैरह रखती हूँ.
हाँ। हम्म हम्म। बराबर बराबर। देखो, आपको स्मेल के लिए बता देता हूँ, अगर आपको ऐसा लगेगा कि स्मेल ज़्यादा आ रहा है तो क्या होता है, या तो कोई कोई चीज़ अपन खोल देते हैं उसका, क्योंकि इसमें फ़ैन का हवा चलता है तो हवा घूमते रहता है पूरा, तो हवा के थ्रू आपको स्मेल आता है।
हाँ. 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 हम्म.
ठीक है, आप इधर का भी स्मेल इसमें जा सकता है, क्यों फैन एक है, फैन के थ्रू पास होता है, इसलिए चीज़ को ढक के रखिए, चाहे इधर का जाएगा चाहे इधर का ढक के रखेंगे ना तो स्मेल नहीं फैलेगा, ना तो ये भी इधर का भी स्मेल इसमें जाएगा।
हम्म. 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 नहीं, ढककर ही रखा हुआ है सब. हम्म.
हवा का कूलिंग यहाँ पे सिस्टम का ये अलग है, यहाँ पे कैसे ड्रावर सिस्टम है, यहाँ पे पैक, यहाँ पे कोई नहीं, ये इसको डिस्टर्ब करे नहीं इसको डिस्टर्ब करे, लेकिन ये दोनों का संबंध है।
हाँ.
बाकी सब फ्रिज में कुछ ऐसा दिखा नहीं रहा मैडम मेरे को, इसका बिल दिखा देना। स्टिकर इधर लगा देता हूँ तो बार बार आपको तकलीफ नहीं होगा।
हाँ?
ये निकालना मत ये स्टिकर यहाँ का, जिससे क्या कभी भी किसी को भी तकलीफ नहीं होएगा।
हाँ हाँ. हम्म.
नहीं तो स्टिकर जो है ना बार बार फिर आगे पीछे करना पड़ेगा।
हाँ, एक मिनट है, मैं अभी गेले ते पर्सन फ्रीज बघून, त्यांचं म्हणणं त्यांना तसं तर काही दिसलं नाही, त्यांनी जस्ट टेम्परेचरची सेटिंग चेंज केली, जे 5 होतं ते 3 केलं. ते बोलले तरीसुद्धा जर तुमच्या भाज्या वगैरे खराब झाल्या तर तुम्ही मला कॉल करा, मग त्याचा एक पार्ट बदलावा लागेल. तर बघ, I hope की आता खराब होणार नाही, झाल्या खराब तर मग त्यांना बोलवणं हाच पर्याय राहील माझ्याकडे. तर या व्हिडिओचा एंड मी इथेच करते. इथून पुढे मी काय करेल दिवसभरात ते तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये कळेल. तर कसं वाटलं आजचा व्हिडिओ, आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे अगदी मनापासून खूप खूप धन्यवाद. Thank you so much. Love you all. Bye bye. Take care.